नमस्कार, शासन यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची महत्त्वाची breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना मराठी भाषेत सूट आदेश आवश्यक आहे. याकरता कर्मचाऱ्याने मराठी विषय घेऊन आपले शिक्षण पूर्ण केले नसेल तर अशा प्रकरणी त्यास भाषा संचालनालयाची मराठी भाषेत सूट होणे बंधनकारक असते, अन्यथा त्या सेवेस लाभ मिळत नाहीत. या संदर्भात सविस्तर नियमावली पुढीलप्रमाणे पाहूया. सदर कर्मचाऱ्याने दहावी माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा किंवा त्यावरील उच्च परीक्षामध्ये मराठी विषयासह उत्तीर्ण केले असेल तर त्याला मराठी भाषेत परीक्षेतून सूट मिळते. त्या संदर्भात संबंधित कार्यालयाकडून आदेश निर्गमित केले जाते. वयाची अट: वय वर्ष पन्नास वर्षे झालेल्या राज्य कर्मचाऱ्यांना सदर परीक्षामधून सूट दिली जाते. कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू आहे? सदर मराठी भाषा सूट ही राज्यातील राजपत्रित व अराजपत्रित अशा दोन्ही श्रेणीमधील कायम कर्मचाऱ्यांना लागू आहे. या संदर्भात मराठी भाषा सूट झाल्याचे आदेश सेवा पुस्तकामध्ये नोंद घेणे आवश्यक असते. जर कर्मचारी मराठी भाषा घेऊन दहावी व उच्च शिक्षण उत्तीर्ण नसेल, अशा प्रकरणी त्यास भाषा संचालनालयाची परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक असेल. जर सदर कर्मचारी विहित कालावधीत सदर परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास सदर कर्मचाऱ्यांची वेतनवाढ थांबवली जाऊ शकते. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.